नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, महाराष्ट्र संवाद न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज मंगळवेढा नगरीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस नव्या जोमानं या मतदारसंघामध्ये उभा राहावी आणि देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांचा अतिशय लाडका असलेला हा भाग यामध्ये पुन्हा एकदा पवार साहेबांच्या नावाचाच जयघोष व्हावा या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा पद्धतीची एक चांगली बैठक नुकतीच या ठिकाणी पार पडली. या बैठकीला आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आदरणीय या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष साठे काका, दुसरे माझे सहकारी कार्याध्यक्ष राजूबापू पाटील, राज्याचे निरीक्षक ॲडव्होकेट निकम, त्याचबरोबर किसान संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष भोसलेताई, आमचे खजिनदार सन्माननीय राजेंद्रजी हजारे, सगळी नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये काही ठरावही आम्ही पारित केलेले आहेत. प्रामुख्यानं दुष्काळाची परिस्थिती भयानक असल्यामुळं तातडीनं जनावरांच्या छावण्या किंवा चारा डेपो तातडीनं चालू करावे, मागेल तिथं टँकरची व्यवस्था करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंगळवेढा परिसरातला गेल्या अनेक वर्षापासूनचा त्रेचाळीस गावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो तातडीनं सरकारनं सोडवला पाहिजे अशा पद्धतीच्या प्रमुख मागण्याचे ठराव एकमतानं या ठिकाणी आम्ही मंजूर केले. राज्यामध्ये केंद्रामध्ये हे भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या सहकारी पक्षाचं सरकार सत्तेवर येऊन साडेचार वर्ष पूर्ण झाली, परंतु हे सरकार चारही आघाड्यावर सगळ्याच आघाड्यावर अपयशी झालेलं आहे. बळीराजा उद्ध्वस्त झालेला आहे, मध्यमवर्गीय छोटा मोठा व्यापारी असेल तोही उद्ध्वस्त झालेला आहे. शहरामध्ये बकालता मोठ्या प्रमाणावर पसरण्यात पसरलेली आहे. कुठल्याही प्रकारच्या अनुदानं नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, यांची अनुदानं वेळेत होत नाही. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठका सुद्धा वर्षे वर्षे होत नाहीत. हे दुर्दैवानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगावं लागतंय. नुसत्या फसव्या घोषणा देऊन या ठिकाणी सरकार सत्तेवर आलं आणि या साडेचार वर्षाच्या काळामध्ये पुन्हा पाच पन्नास वर्ष हा देश मागं गेलेला आहे. जगाच्या बाजारामध्ये रुपयाची किंमत ही सुद्धा कमी झालेली आहे. नोटाबंदी असेल, जी एस टी असेल, रेरा कायदा असेल, या सगळ्या कायद्याच्या खाली जनता भरडून गेलेली आहे.
जीवनावश्यक वस्तूचे भाव गगनाला भिडलेले आहेत. गॅस आपण बघितला, चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये झाला, पेट्रोल शंभर रुपयापर्यंत गेलं, डिझेल सत्तर ऐंशी रुपयावर गेलेलं आहे. तशा सगळ्या समस्याला जनता तोंड देते, सगळी जनता त्रस्त झालेली आहे. आणि या सगळ्या जनतेला आता एकत्रित करून पुन्हा एकदा या देशामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या विरोधी पक्षाचं एकत्रीकरण करून या महाराष्ट्रातल्या जनतेला पवार साहेबांना पंतप्रधान म्हणून बघायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ही मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या संबंध जिल्ह्यामध्ये सातत्यानं प्रयत्न करतोय आणि लोकांनाही ते आता पटायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने एक चांगली बैठक या विधानसभा मतदारसंघाची आता झालेली आहे आणि या दामाजी पंतांच्या नगरीमध्ये ऐतिहासिक असा ठराव आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे या पांडुरंगाच्या जिल्ह्याच्या भूमीमध्ये, स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये आता फार काळ हे विरोधी पक्षाचं सरकार राहील अशी परिस्थिती नाही. आणि म्हणून अनेक प्रश्न आहेत. धनगर समाजाचं आरक्षण आहे, मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे, मराठा समाजाला दिलेलं फसवं आरक्षण कोर्टामध्ये टिकतंय का नाही याची शंका आहे. वर्तमानपत्राचं पान उघडलं आणि टी व्हीचं बटन दाबलं तर बलात्कार आणि सीमेवर मरणारा जवान याच्याशिवाय दुसरं काही ऐकायला नाही, बघायला मिळत नाही. अशी भयानक परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकार घालवण्याचा निर्धार आम्ही या निमित्तानं आज करतोय. धन्यवाद.